आता आज संक्रांत आहे, तर संक्रांतीचं आमच्या इकडे संक्रांतीची पूजा कशी करतात ते मी तुम्हाला दाखवते. तर ह्या आम्ही संक्रांती 5 घेतलेल्या आहेत, हे संक्रांती 5 आहेत. तर हे आपल्याकडे सगळे जे आता शेतकरी आहेत आपले, ते सगळे आपल्या शेतामध्ये हे आपले मिळालेली पिकं आहेत. तर पहिल्यांदा संक्रांतीमध्ये हे एक एक वस्तू टाकून घ्यायची. तर प्रत्येक वस्तू आपण आपल्या संक्रांतीमध्ये एक एक अशी टाकून घ्यायची. हे बघा, वाटाणा आहे, पावटा आहे, तर हे सगळं आपल्या शेतकऱ्याचं आत्ता निघालेलं पीक आहे. तर ते आपण एवढ्यासाठी घेतो की आपल्या ह्याची शेतकऱ्याची आपल्याला रिस्पेक्ट असते आणि त्याच्यासाठी आपण त्याची पूजा करतो आपल्या अन्नधान्याची, जे आपल्याला वर्षभर जगवतं. तर त्याच्यासाठी शेतकरी लोक हे आपल्या जे शेतामध्ये निघतं तर त्याची प्रत्येकाची हे असं टाकून संक्रांतीमध्ये घेतात. तर हे बघा, गव्हाच्या लोंब्या आहेत ह्या, तर हे पण टाकायचं. हे नवीनच आत्ता गव्हाचं पीक आलेलं असतं आणि त्याची पूजा करतात शेतकरी लोक. हे बघा, परत हे ज्वारीचं कणीस आहे, तर मग त्याची पण पूजा केली जाते आपल्याकडे. तसं थोडं थोडं सगळं टाकून घ्यायचं, एक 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 आपल्या वस्तू. ऊस येतो आपल्याकडे, ऊस घ्यायचा असा टाकून, असं सगळं ऊस वगैरे टाकून घ्यायचं. परत शेंगा येतात आपल्याकडे, शेंगा टाकून घ्यायच्या. अशा प्रमाणे आपल्या संक्रांती सगळ्या भरून घ्यायच्या. बोरं आहेत आपल्याकडे, बोरं पण टाकून घ्यायचे आपण. तर अशा प्रकारे आपल्या संक्रांती आपण भरून घेतलेल्या आहेत. एवढ्यासाठी घ्यायचं मैत्रिणींनो की आपल्याला जे आपले पूर्वज आहेत आणि हे पांढरे काळे तीळ आहे, तर हे पण मी टाकून घेणार आहे. थोडे थोडे हे पण टाकून घ्यायचं, इकडे पण टाकून घ्यायचे. आणि याच्यामध्ये पण आपली जी समोरची आहे याच्यामध्ये पण हे भरून घ्यायचं सगळं. हे असं भरून घ्यायचं. हे आपले तीळ आहे. परत आपण तिळगुळ टाकून घ्यायचं असं, हे बघा, असं तिळगुळ टाकून घेतात. तर हे असं याच्यामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. थोडेसं तांदूळ टाकून घ्यायचं.
तेल आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं. थोडे तीळ टाकून घेणार आहे, तीळ टाकायचे. नंतर आमच्याकडे ना विडे घेतात, तर याला वौसा पण म्हणतात. तर मग आम्ही पहिल्यांदा हा हळदी कुंकाचा वौसा आहे. तर पहिल्यांदा इकडे सुपारी म्हणून मी श्री गणेशाची पूजा करते. तर त्याला पण मी अशी हळदी कुंकू वाहून घेते. ही आपली श्री गणेशाची, आपण कुठल्या पण आपण कार्यामध्ये पहिल्यांदा श्री गणेशाची स्थापना करतो. तर मग असं मी आणि मग असं श्री गणेशाची स्थापना केल्यानंतर आता आपला जो पहिला विडा आहे हे हळदी कुंकू आहे मैत्रिणींनो, आणि याच्यामध्ये मी खारी, खोबरं, बदाम, सुपारी असा हा माझा पहिला विडा आहे. मी श्री गणेशाची पूजा केलेली आहे, अक्षदा वाहते. तर अशाप्रमाणे माझा हा पहिला विडा आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, पहिल्यांदा हळकुंड ठेवायचं आपल्या विड्यावर. हळकुंड ठेवून घेते मी विड्यावर. नंतर आपण खारीक ठेवायची. नंतर आपण खारीक ठेवत आहोत. बदाम घ्यायचे आपले. बदाम घेतल्यानंतर सुपारी ठेवते. एक एक सुपारी ठेवून घ्यायची. नंतर वेलची घेते मी. वेलची ठेवली जाते. नंतर खोबरं घेते मी. खोबऱ्याचा एक एक तुकडा ठेवायचा. असं खोबऱ्याचा एक एक तुकडा ठेवला घ्यायचा. अशा प्रमाणे आपण विडे तयार करतो. नंतर काळे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आपल्या विड्यावर. नंतर तिळगुळ घ्यायचं. पहिल्यांदा गणेशाला आपण तिळगुळ ठेवणार आहोत. नंतर मग तिळगुळ घ्यायचं, सगळ्या विड्यावर तिळगुळ टाकून घ्यायचं.
नंतर मग आपण आपल्या सगळ्या संक्रांतींना हळदी कुंकू वाहून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण संक्रांतींना हळदी कुंकू वाहून घेतलं आहे आणि विड्यांना पण हळदी कुंकू व्हायचं. आणि हे गुलाबाचं अत्तर आहे. तर अशा प्रकारे आपण थोडं थोडं आपल्या विड्यांना गुलाबांचं अत्तर पण लावून घेणार आहे. नंतर मी आता या सर्वांना नमस्कार करून मी आत्ता पहिल्यांदा हा दिवा पेटवून घेते इकडचा. नंतर मी इकडचा दिवा पेटवून घेतले. तर अगरबत्ती लावून मनोभावे आपण आपल्या, कारण हा वर्षातला पहिला सण असतो मैत्रिणींनो, तर अगरबत्ती लावून असं मनोमन आपण आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं. अशा प्रकारे आपली संक्रांतीची पूजा झालेली आहे. करत आहे संपूर्ण आपण आपल्या कुटुंबाचं, ऐश्वर्याचं, आपल्या मुलांचं सगळ्याचं दान आपल्या संक्रांतीला मागायचं. अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे.
आणलेलं आहे.
हम्म. ते थोडं वाढवायला लागतं काहीतरी.
मी आपला पाचचाच ठेवला, पियूला पण पाचचाच दिलाय.
देठ तिकडे कर माझ्याकडे.
बरोबर आहे ना का?
देठ देठ हा समोर.
देठ देठ.
वौसा कुणाचा?
सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात म्हणायचं वौसा पण.
संजय रावांचा. घेते आणि कुणाची म्हणायचं. आता देवापुढेच ठेवून येते मी. आता मी इथनं
वाट्यात नाही घेत.
आहे का नाही ग?
हो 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 हो.
सगळ्यांचं.
कार्य.